मित्रांनो, हे आहे आमच्या गावचं कालभैरवनाथांचं मंदिर. आज तुम्हाला उंचखडक बुद्रुक गावचं ग्रामदैवत आणि जागृत देवस्थान काळभैरवनाथ यांचं मंदिर तुम्हाला दाखवत आहोत. खूप छान मंदिर आणि जागृत देवस्थान आहे इथलं. बाहेरगावचे शेकडो लोक नेहमी दर्शनाला येत असतात. नवरात्रात इथे घटी बसतात आणि हजारो लोकांचं श्रद्धास्थान असलेलं जागृत देवस्थान म्हणजे कालभैरवनाथ. इथं दरवर्षाला उंचखडक गावात जत्रा, गाव इथे जत्रा घालतं. जत्रा फार मोठी असती. सर्वजण आनंदाने ती साजरी करतात. काळभैरवनाथांची काठी ढोलताशा गजरात तिची मिरवणूक होते आणि अशा प्रकारे काळभैरवनाथांची जत्रा साजरी होते. काळभैरवनाथांच्या मंदिराचं काम चालू आहे. कळसाचं काम झालेलं आहे. ते पण आता राहिलेलं काम पण आता पावसाअभावी थोडं थांबलेलं असून ते पण आता पूर्वपदावर पुन्हा चालू होऊन जाईल. हे आहे कालभैरवनाथांचे मंदिर. हे आता काम चालू आहे. ओम श्री कालभैरवनाथाय नमः. ओम श्री कालभैरवनाथाय नमः. ओम श्री कालभैरवनाथाय नमः. ओम श्री कालभैरवाय नमः. अष्टभैरवाय कालभैरवाय नमः. हे आहे कालभैरव बाबा. मित्रांनो, कधी आले तर उंचखडक गावात बाबांच्या दर्शनाला अवश्य या. इथे सर्व इच्छा पूर्ण होतात. ओम श्री कालभैरवनाथाय नमः.